नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. दृष्टांतबोध या सदराखाली आपण आता पुढचा दृष्टांत आणि सिद्धांत या संबंधाने या व्हिडिओच्या माध्यमातून विचार करणार आहोत. खरं तर प्रत्येक शब्दाला अर्थ असतो आणि म्हणून साहित्यामध्ये शब्दशक्ती सांगितली गेलेली आहे आणि या शब्दांच्या शक्तीमध्ये अभिधा, लक्षणा आणि व्यंजना या तीन शक्ती प्रामुख्यानं सांगितल्या गेलेल्या आहेत. अभिधा शब्दशक्तीचा अर्थ ज्याचा आपण वाच्यार्थ घेतो एखाद्या शब्दाचा, त्याला अभिधार्थ किंवा अभिधा शब्दशक्ती म्हणतात. एखाद्या शब्दाचा अर्थ वाच्यार्थ वेगळा असतो आणि त्याच्या पाठीमागचा लक्ष्यार्थ वेगळा असतो, त्याला लक्षणा शब्दशक्ती म्हटलं जातं. आणि तिसरी आहे ती व्यंजना, ज्याच्यातनं व्यंग्यार्थ हा आपल्या डोळ्यासमोर येतो. आता बऱ्याच वेळेस असं होतं की शब्द वापरले जातात, त्याच्या लक्ष्यार्थ लक्षात नाही आला तर काय घोळ होतो आणि म्हणून शब्दांचे लक्ष्यार्थ न लक्षात आल्यानंतर काय होतं हा सिद्धांत जाणून घेण्यासाठी आपण काही दृष्टांत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि म्हणून प्रत्येक शब्दाचा वाच्यार्थच घ्यावा असं नाही आहे, तर बऱ्याच शब्दांच्या वाच्यार्थांच्या पलीकडं लक्ष्यार्थ दडलेला असतो, हे आपण पाहणं महत्त्वाचं आहे. आणि हाच विचार डोळ्यासमोर ठेवून हा व्हिडिओ आपल्यासमोर मांडलेला आहे. जसं की समजा एखाद्या स्त्रीनं असं सांगितलं, आपल्या पतीला म्हणा मुलाला सांगितलं की बाबा स्वयंपाक तयार आहे, तुम्ही हातपाय धुवा आणि पानावर बसा. काय सांगितलं की स्वयंपाक तयार आहे, हातपाय धुवा आणि पानावर बसा. याचा अर्थ काय होतो? याचा सरळ अर्थ अभिधार्थ वेगळा आहे, परंतु लक्ष्यार्थ काय होतो की तुम्ही तयार व्हा, स्वच्छ हातपाय धुवा, पानावर बसा म्हणजे जेवायला बसा. परंतु त्याचा अर्थ जर नाही लक्षात आला तर काय होतं की एका पतीनं काय केलं, त्याला हा लक्ष्यार्थ लक्षात आला नाही, त्यानं हातपाय धुले आणि पानावर येऊन बसा म्हणाल्यानंतर पान वाढलेलं होतं, तर त्या केळीच्या पानावरच किंवा पात्रावरच येऊन बसला. म्हणजे याचा अर्थ काय की त्याला त्याच्या पाठीमागचा मुख्य जो काय अर्थ आहे तो लक्षात आलेला नाही आहे. सांगणाऱ्याचा काय अर्थ होता, सांगणाऱ्याचा काय उद्देश होता हे लक्षात न आलं की असा शब्दांचे पाठीमागचे अर्थ लक्षात नाही आले, लक्षार्थ की असा घोळ होतो. आणि म्हणून हा दृष्टांत आपल्याला सांगता येईल की स्वयंपाक तयार आहे, हातपाय धुवून पानावर बसा, यातला अभिधार्थ आपल्याला लक्षात घ्यायचा नाही आहे, तर लक्षात लक्षार्थ लक्षात घ्यायचा आहे की आता जेवण वाढलेला वाढतो आहे, वाढत आहे मी, तुम्ही त्या ताटाच्या किंवा त्या पात्राच्या पा समोर येऊन बसा, असा त्याचा अर्थ आपल्याला इथं घ्यायचा आहे. किंवा आपण बऱ्याच वेळेस असं म्हणतो, माझ्या पोटात खूप कावळे ओरडायला लागले आहेत. याचा अर्थ सरळ सरळ आपल्याला घ्यायचा नाही आहे, कारण कावळे पोटात कधीच जात नाहीत आणि ते कधी ओरडत नाही आहेत. माझ्या पोटात खूप कावळे ओरडायला लागलेत याचा लक्षार्थ आपल्याला हा घ्यायचा असतो की मला खूप भूक लागलेली आहे. आणि जर आपल्याला याचा पाठीमागचा लक्षार्थ लक्षात आला नाही तर मग प्रश्न कर ज्यानं म्हटलंय त्याला दुसरा असा म्हणेल की हा तुझ्या पोटात कधी कावळे गेले आणि कुठं आहेत बघू दे मला कावळे कुठं ओरडायले ते. तर याचा अर्थ पोटात कावळे ओरडायले याचा अर्थ असा नाहीये की कावळे खरोखरच पोटात जाऊन बसलेले आहेत. तर या ठिकाणी माझ्या पोटात कावळे ओरडत आहेत याचा अर्थ होतो मला खूप भूक लागलेली आहे. तिसरा दृष्टांत आपल्याला लक्षार्थ लक्षात नाही आला तर काय होतं याबद्दलचा आहे की सासूबाईनं सुनबाईला सांगितलं की पाहुणे जेवायला बसतायत आणि आता मी स्वयंपाक करते, तू रिकामा वेळ जाऊ देऊ नको, तुला बाकीचं काही काम जमत नाही ना, पापड घे आणि भाजीत बस. काय म्हटलं की पाहुणे आलेले आहेत, मी स्वयंपाक करते आहे की नाही, आणि तू मात्र रिकामा वेळ आहे, असंच बसण्यापेक्षा पापड घे आणि भाजीत बस. सुनाला सांगितलं सासूनं. तर मग सुनानं पापड घे आणि भाजीत बस याचा अर्थ काय होता की पापड घ्यायचेत आणि चुलीवर म्हणा, गॅसवर म्हणा, आगीवर ते भाजायचेत असा त्याचा अर्थ होता. परंतु हिच्या तो अर्थ लक्षात आला नाही. सुनानं काय केलं, सासूनं सांगितलंय पापड घेन भाजीत बस, तर तिनं पापड घेतले, निघाली शेताकडं आणि जिथं भाजी लावलेली होती शेतामध्ये त्या भाजीत जाऊन बसली. आता हा अर्थ तिला अभिप्रेत आहे का सासूला? नाहीये. पापड घे आणि भाजीत बस म्हणजे पापड भाजून घे असं तिला म्हणायचंय. पण सुनाला त्याच्या पाठीमागचा अर्थ न कळल्यामुळं सरळ सरळ तिने अर्थ घेतला आणि पापड घेऊन ती भाजीत जाऊन बसली. तर लक्षार्थ लक्षात नाही आला तर काय होतं, यासाठीचा हा दृष्टांत आपण लक्षात घेतला पाहिजे. पुढे आपल्याला म्हणता येतं की मुलीनं आईला सांगितलं की तुला पुरणपोळ्या येत नाहीत ना, मग तू असं कर, फक्त पुरण वाटून दे. काय सांगितलं आईनं मुलीला सांगितलं, माय तुला हे तर येत नाही ना, पुरणपोळ्या तर येत नाहीत, मग एक काम कर, पुरण फक्त घे आणि वाटून दे, मग मी पोळ्या करते. आता मला सांगा, असं म्हटल्याच्या नंतर काय करायला पाहिजे मुलीनं? ते जे पुरण केलेलं आहे त्याला वाटायला पाहिजे ना उकळामध्ये किंवा मिक्सरमधून ते पुरण काढणं महत्वाचं आहे, म्हणजे बारीक कर असं तिला म्हणायचंय. परंतु तिला असं वाटलं वाटून दे म्हणजे लोकांच्या मध्ये ते वाटायचंय काय की तिने पाच पन्नास मुलं बोलवले, आई जरा बाहेर गेलेली होती आणि ते जे केलेलं पुरण होतं ते सगळ्यांना वाटून टाकलं. वाटून दे याचा अर्थ बारीक करून दे, हे की नाही, उकळामध्ये त्याला बारीक कर असा त्याचा अर्थ होता. परंतु मुलीनं वाटून दे याचा अर्थ इतरांच्या मध्ये त्याला वाटून द्या असा घेतला, तर हा इथं अर्थ अभिप्रेत नाही आहे. तर बऱ्याच वेळा अशा वेळा देखील घोळ होण्याची शक्यता असते. आता बऱ्याच वेळेस आपण म्हणतो एस टी पकडा, मग मा एस टी पकडा आपण म्हणतो ना, जा ना एस टी पकडा. आता एस टी पकडा म्हणल्याच्या नंतर काय करायला पाहिजे? एस टी पकडा म्हणजे एस बसमध्ये जाऊन बसा. एस टी पकडा म्हणल्यानंतर काय एस टीच्या पाठीमागे जाऊन एस टीला पकडून बसायचं आहे का? तर असा त्याचा अर्थ आपल्याला इथं घ्यायचा नाही आहे. एकाचा अर्थ, एकाची आई वारली. काय झालं? एकाची आई वारली आणि पोरगं रडू लागलं. लोक म्हटले लोक म्हटले लोक काय म्हणले? एकाची आई वारली आणि आई वारल्याच्या नंतर या ठिकाणी मुलगा रडू लागला. हा मुलगा रडू लागला म्हणून लोक त्याच्या जवळ आले आणि लोक म्हणू लागले, रडू नकोस, तुझ्या आईचं सोनं झालं. रडू नकोस बाळा, तुझ्या आईचं सोनं झालं. आता याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आईला चांगला मृत्यू आला, हा अर्थ त्यानं घ्यायला पाहिजे ना. परंतु रडू नकोस, तुझ्या आईचं सोनं झालं असं म्हटल्याच्या नंतर यानं काय केलं की जिथं आईला जाळलं होतं त्या आईच्या प्रेताच्या जवळ रात्री मध्यरात्री गेला. त्याला वाटलं आईचं सोनं झालंय, उगा एखादा हात किंवा पाय जर सोन्याचा आपल्याला सापडला तर आपली गरिबी दूर होईल, म्हणून तो रात्रीला स्मशानात गेला आणि जिथं आईला जाळलं होतं तिथलं तिचा जे काही जळलेलं तिचा पाय आहे तो जाऊन बघायला तर काय त्या पायाला काही सोनं झालेलं नुसतं नव्हतं, नुसतं हाड होतं. आणि मग तो येऊन म्हणायला लागला की तुम्ही तर म्हणलात माझ्या आईचं सोनं झालं आणि हे तर हाड आहे, कुठं आहे सोनं झालेलं? आता आईचं सोनं झालं याचा अर्थ तिचं शरीर हाडाचंच आहे, ते हाडच राहिलेले आहेत. सोनं झालं म्हणजे मृत्यू चांगला आला असा अर्थ त्याचा अर्थ घ्यायला हवा. परंतु मुलानं सोनं झाला याचा सरळ अर्थ घेतला की आईचं शरीरच सोन्याचं झालं. म्हणजे इथे सांगणाऱ्याला लक्ष्यार्थातनं बोलायचंय, ऐकणारा मात्र अभिधार्थामध्ये वाच्यार्थामध्ये त्याचा अर्थ घ्यायला लागलेला आहे. आणि मग अशा वेळेला निश्चितपणे घोळ होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आणि म्हणून आपण शब्दांच्या पाठीमागचे जे लक्ष्यार्थ आहेत ते अनेक वेळा समजून घेतले पाहिजेत, नाहीतर बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये मुलांना असेच लक्ष्यार्थ डोळ्यासमोर ठेवून प्रश्न विचारले जातात आणि नेमका प्रश्नाचा अर्थ नाही समजला की घोळ होतो. आम्ही एकदा मुलांना प्रश्न विचारला होता, पानिपतचे युद्ध स्पष्ट करा. तर मग आता पानिपतचे युद्ध स्पष्ट करा म्हटल्यानंतर मुलांना काय लिहावं? एका मुलानं लिहिलं, हो काय ते पानिपतचे युद्ध, वारे वा पानिपतचे युद्ध, याला म्हणतात पानिपतचे युद्ध. तिकडून शिवाजी महाराज घोड्यावर टणकन बसले आणि तलवार हातात घेऊन निघाले. इकडून अफजल खान, आता कोण कोणामध्ये युद्ध झाले हेही त्याला माहित नाही आहे.
तो म्हणतो इकडून अफजल खान याच्यावर बसला, घो घोड्यावर बसला, हातात तलवार घेतली, तिकडून महाराज पळत आले, इकडून अफजल खान घोडा घेऊन पळत सुटला, मधून गोदावरी नाद नदी वाहत होती, शिवाजी महाराज घोड्यावरनं खाली उतरले, इकडे औरंगजेब खाली उतरला, मधून गोदावरीचं पाणी वाहत होतं, दोघांनीही त्या म्यानातनं तलवाऱ्या बाहेर काढल्या आणि वाहत्या पाण्यावर दोघांनीही तलवारीनं सपासप वार केले, पाण्याचं पत केलं, म्हणून त्या युद्धाला पानिपत असं म्हणतात. आता हे अर्थ आपल्याला त्या प्रश्न करणाऱ्याचा आहे का? नाही आहे, परंतु त्याचा अर्थ वेगळ्याच पद्धतीनं इथं सांगितला गेलेला आहे. बऱ्याच वेळेस मुलांना मी प्रश्न विचारतो, सांगा रे मुलांनो, ज्या बापूजींची दोन ऑक्टोबरला आपण जयंती साजरी करतो त्यांचं पूर्ण नाव काय? आता विचारणाऱ्याचा रोख काय आहे हे लक्षात यायला पाहिजे मुलांना. एका मुलाला प्रश्न विचारला मी, सांगा रे मुलांनो, दोन ऑक्टोबरला ज्या बापूजींची जयंती साजरी केली जाते त्यांचं पूर्ण नाव काय? मुलानं उत्तर दिलं, म्हटलं मी सांगतो, मुलं सांग. आणि त्यानं उत्तर दिलं, म्हटलं आसाराम बापू. म्हणजे विचारणाऱ्याचा रोख काय आहे आणि आपण काय उत्तर देतो हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. एकदा मुलांना मी प्रश्न विचारला, सांगा रे मुलांनो, नारळाची झाडं सगळ्यात जास्त कुठं आढळून येतात? एक मुलगा उठला, म्हणाला मी सांगतो, म्हणलं सांग. आणि त्यानं उत्तर दिलं, म्हणलं डालड्याच्या डब्यावर. त्याचं उत्तर चुकीचं आहे की नाही मला माहित नाही, परंतु विचारणाऱ्याचा रोख त्या शब्दांच्या पाठीमागचा काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. असं म्हणतात की एका बाईनं अं, विचारलं, गहू कसे आणले? तर कसे आणले याचा अर्थ काय होता आपल्या लक्षात आलं पाहिजे, बा म्हणजे काय किमतीनं आणले. म्हणून तिने विचारलं गहू कसे आणले? ती म्हणली पिशवीत आणले. ते म्हणलं तसं नाही, कोणत्या भावानं आणले? ती म्हणली धाकट्या भावानं आणले. म्हणजे विचारणाऱ्याचा रोख वेगळा होता आणि उत्तर देणाऱ्यानं मात्र वेगळ्या प्रकारचं उत्तर दिलेलं आपल्याला दिसून येतं. आणि मग बऱ्याच वेळेला इथं घोळ होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आणि मग यासाठी आपण या शब्दांचे नेमके अर्थ काय आहेत ते समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हेच काही दृष्टांतांच्या माध्यमातून मला आपल्याला हे सांगायचं आहे की शास्त्रामध्ये किंवा अभ्यासक्रमामध्ये असे लक्ष्यार्थ डोळ्यासमोर ठेवून अनेक प्रश्न विचारले जातात. कवितांच्या मध्ये तर एका एका ओळीमध्ये अनेक लक्ष्यार्थ दडलेले असतात, तेव्हा हे लक्ष्यार्थ आपल्याला लक्षात आले पाहिजेत. प्रत्येक ठिकाणी वाच्यार्थानं त्याचा अर्थ न लावता लक्ष्यार्थ आपण लक्षात घेऊन त्याचा अर्थ लावावा, हा सिद्धांत आपल्या लक्षात यावा म्हणून छोटे छोटे काही दृष्टांत या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ठेवलेले आहेत. हाही दृष्टांत बोध हा व्हिडिओ कसा वाटला तो आपण या ठिकाणी कमेंट बॉक्समधनं कळवावा. पुढे आपण आणखीन वेगळ्या दृष्टांताच्या निमित्तानं या ठिकाणी चर्चा करणारच आहोत. इथे आपण या व्हिडिओला पूर्णविराम देऊया. नमस्कार.